राज्यात दमदार पावसाचं आगमन. खेड बाजारपेठेत पाणीच पाणी, शेतकऱ्यांचंही नुकसान. पुण्यातील हांडेवाडी ते सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंग भागामध्ये पाणी, पार्किंगमधली वाहनही पाण्याखाली. इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ. रायगडमधील पाताळगंगा नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. नागोठणे तसंच आजूबाजूच्या गावांमध्ये धरणाचं पाणी घरात शिरलं. नाशिकमध्येही मुसळधार पाऊस. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. रामकुंड आणि गोदाघाट परिसरामध्ये सर्वत्र पाणी. महाबळेश्वर तापोळे रस्त्यावर दरड कोसळल्यानं रस्ता खचला, त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक बंद. फडणवीसांच्या जागी आपल्या नेत्याला पद देण्यासाठी अघोरी कृत्य. कॅबिनेटच्या वेळी फडणवीस यांनी आपल्या खुर्चीखाली वाकून पाहावं, भरत गोगावले यांच्या व्हायरल व्हिडिओ. पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी गोगावलेंकडून अघोरी कृत्य करून पूजा शिंदेकडे गोगावलेंची तक्रार करणार. कारवाई न केल्यास पुढचं पाऊल उचललं जाईल, सूरज चव्हाण यांचा इशारा. युतीसाठी दोन्ही बाजूला सकारात्मक विचार. राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही लोकांची इच्छा. महाराष्ट्रासाठी बाळासाहेबांची शिवसेना कोणताही त्याग करायला तयार, संजय राऊतांची प्रतिक्रिया. ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत, कोणती मोठी घोषणा करणार नाही, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेमध्ये आधी चर्चा झाल्या. राज ठाकरेंच्या निमंत्रणावरून शिंदे त्यांच्या घरी गेले. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.